तिथं फ्रॉड होतंय बरं का साहेब.
हा, बरं.
फ्रॉड मध्ये एवढं एवढं फ्रॉड होतंय का नाही आता काय तुम्हाला सांगू. आता आपला आम्ही या तिकडे नंतर येणार आहे बरं का, आता आईचं झाल्यावर नीटनीटकं.
बरं, आता ऐका की मला एक सांगा, रिलायन्स हे पूर्ण मोफत आहे म्हणून सांगते ते, बरोबर?
हा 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 हा
कॅन्सरचा उपचार होत आहे, बरोबर?
हा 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 कुंभारीतलं कुंभारीत.
कुंभारी इथलं ना रिलायन्स? हा, मग ह्याने पैसे म्हणजे नेमकं कुठल्या रूपात क- म्हणजे कसं तुमचे म्हणजे काय झालंय तुम्हाला, क- म्हणजे काय केलंय तुम्ही?
प- पहिल्यांदा काय झालं माहिती का, आम्ही आलो आलो त्या दिवशी फाईलला मंजुरीसाठी अकराशे रुपये घेतलं.
हा हा.
अकराशे घेतलं की लगेचच ब्लड चेक करायला अडतीसशे अडतीसशे रुपये घेतलं बघा.
अरे बापरे. हा हा.
हा, ब्लड चेकिंगचं अडतीसशे रुपये घेतलं.
बर.
अडतीसशे घेतल्यानंतर पुन्हा मग काय कोणाला विकनेस वगैरे आला की सलाईनला दोन आणि तीन हजाराशिवाय सलाईनच नाही बघा.
हा हा.
काल हो, तीन हजार रुपये.
सलाईन लावायला दोन तीन हजार?
आणि तुम्हाला मी का फोटो बी काढून घेतले ते तुम्हाला काल दाखवलं की मी.
बर. बरोबर बरोबर. हा
न चार प्रकारची औषध सोडली होती, त्या औषधाची किंमत होती साहेब दीडशे दीडशे रुपये लय झालं.
हा हा
तर त्या बाईनी तुम्हाला सांगतो दोन सलाईन अशी लावली आपल्याला तीनशे रुपयाची, दोन हजार रुपये घेतलं बघा काल, एकवीसशे रुपये माझ्याकडनं.
हा हा. एवढा मोठा घोळ चालतंय तिथं.
अहो लय मोठा घोळ आहे हो, लय म्हणजे काय आता कोण माणसं आले असते गोरगरीब, अहो काय काय जणांना राहायला तिथं जागा नाही, मोठ्या मोठ्या रूम करायचे गोरगरिबाचे लोक आहेत ना, ते आता पत्र्याचे रूम आहेत तिथं दोन दोन हजार रुपये देऊन राहतात. एक म्हातारी तुमच्या सोलापूरमधली झालेली, असल्या माणसांकडून पैसे अहो आम्ही आमच्याकडे तर हाय खर्चायची धमक, पण त्या म्हातारी माणसाने गोरगरिबांनी काय करायचे हो.
जरा जाऊन भेट देऊनच येतो, जरा बघतो यांचं काय आहे.
अं, नाही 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 चांगलं ती मठपती म्हणून एक मॅडम आहे बघा तिथं बसलेली आहे, ती जरा करते माहिती का, त्या रिलायन्स हॉस्पिटलमध्ये जी कामगार जे आहेत का ना त्यांच्याच ह्याच्यामधली लावणार ते कामाला कामाला त्यांच्यातली समधी लोक आहेत, मावस बहीण मावशीन कुठं काकान असली चिटकी होती बाहेरच्या माणसाला ती हे करत नाही, त्यांची साखळीच आहे त्या बायाची बाबा.
हा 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 हा. नाही नाही, तिथं किती पण काय असू द्या, आपण भ्रष्टाचाराच्या विरोधातच लढणारे माणसं आहे काय.
हो हा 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 हो हो चांगलं जरा तुम्ही जरा थोडं हे करा, इन्क्वायरी करा तिथली.
करतो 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 करतो.
हा हा हा.